मी नाना किसन हिवराळे. लहानपणी आपण चिऊ ये दाना खा पाणी पे भूर उडून जा असं बालगीत ऐकत होतो आणि पशु, पक्षी, प्राणी यांची सेवा करणं हा मानवाचा धर्म आहे. सुरुवातपासूनच मला पशु, पक्षी, प्राण्याविषयी त्यांची सेवा करण्याचा छंद आहे. या अगोदरही मी पशु आणि प्राण्यांना खाऊ, त्यांना जेवण देत होतो. मागील तीन महिन्यापासून मी या भागामध्ये राहायला आलो आणि आमच्या घरासमोरच एक निंबाचं झाड आहे आणि या झा झाडाखाली छानशी सावली असल्यामुळे आम्ही पक्ष्यासाठी या झाडाला खाऊ देण्यासाठी छोटे छोटे पॉट बांधलेले आहेत, त्याच्यामध्ये त्यांना खाऊ देतो. त्याचप्रमाणे पाणी पिण्यासाठी इथं हे बांधलेले आहेत आणि त्यामुळे दररोज इथं सकाळीच चिमण्यांचा किलबिलाट असतो. असंख्य चिमणी इथं आणि इतर पक्षीही इथं खाऊ आणि पाणी पिण्यासाठी येत असतात.
दिवसेंदिवस ही पक्ष्यांची संख्या खूप इथं वाढत आहे. त्या इथं दररोज अगणित आहेत, त्यांना मोजू शकत नाही.
दररोज तरी किती चिमण्या येतात इथं?
आणि आता नुकतेच त्यांच्यासाठी घरटे पण बांधलेले आहेत, त्याच्यामुळे इथं पान पक्षी जेवण करतात, पाणी पितात आणि याच्यामध्ये निवांत बसतात.
या चिमण्या चिमणी चिमणी दिनानिमित्त काय आवाहन कराल नागरिकांना?
आपण बघतो की बा बदलत्या काळानुसार चिमण्यांची संख्या कमी झालेली आहे. त्यामुळे आपण नागरिकांनी थोडासा पुढाकार घेऊन हे चिमण्या जगल्या पाहिजेत. यांच्यासाठी त्यांना खाऊची आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली तर चिमणी चिमण्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढेल यात शंका नाही. त्यामुळे माझं आव्हान आहे की बा सर्वांनी पशु पक्षी प्राण्यांची सेवा करण्यासाठी थोडासा पुढाकार घ्यावा, जेणेकरून या निसर्गाला आपण काहीतरी देणं लागतो या उद्देशाने आपण साथ दिली पाहिजेत असं माझं म्हणणं.